एक दिवशी अक्कलकोटच्या परिसरात एक गरीब पण निष्ठावंत भक्त राहत होता. त्याचे जीवन साधे आणि समाधानाने भरलेले होते. पण अचानकच त्याच्या आयुष्यात संकटांचे सावट आले. आर्थिक अडचणींमुळे त्याच्या कुटुंबाची परिस्थिती बिकट झाली. उत्पन्नाचे मार्ग बंद झाले, कर्जदारांचा तगादा वाढला आणि जगण्यासाठी आधार उरला नाही. अशा परिस्थितीत त्याने स्वामी समर्थांचा आश्रय घ्यायचे ठरवले. तो रोज स्वामींच्या मूर्तीसमोर बसून मनोभावे प्रार्थना करू लागला. स्वामी, मला या संकटातून तारवा. तुमच्याशिवाय माझा कोणीच आधार नाही. त्याच्या प्रार्थनेत श्रद्धा होती, पण संकट काही संपत नव्हते. तो अधिकच निराश झाला. त्याच्या मनात विचार येऊ लागले की स्वामी समर्थ ऐकतात की नाहीत. त्याला संदेह वाटू लागला, पण तरीही त्याने प्रार्थना सोडली नाही. एका रात्री तो थकल्याने गाढ झोपला होता. त्या रात्री त्याला एक विलक्षण स्वप्न पडलं. स्वामी समर्थ त्याला प्रकट झाले आणि म्हणाले, बाळ, उद्या सकाळी नदीकाठी जा. तिथे तुला एक कासव भेटेल. त्याच्याकडे नीट पहा आणि त्याच्याशी संवाद साधा. स्वप्न इतकं स्पष्ट होतं की भक्ताच्या मनात त्याविषयी काहीच शंका उरली नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी भक्त नदीकाठी गेला. काही वेळाने त्याला खरोखरच एक मोठं कासव पाण्यातून बाहेर येताना दिसलं. भक्ताच्या मनात स्वप्नातील स्वामींचे शब्द आठवले. तो कासवाजवळ जाऊन उभा राहिला आणि नम्रतेने म्हणाला, हे कासवा, स्वामी समर्थांनी मला तुझ्याकडे पाठवलं आहे. कृपया मला मार्गदर्शन कर. कासवाने शांतपणे भक्ताकडे पाहिलं आणि हळू आवाजात म्हणालं, बाळा, माझं पाठीवरचं कवच पाहतोस ना? तेच माझं संरक्षण आहे. मी कितीही संकटात सापडलो तरी हे कवच मला सुरक्षित ठेवतं. संकटं आली की मी शांत राहतो, आतल्या आत लपतो आणि त्यांचा सामना करतो. तसंच तूही कर. स्वामी समर्थ हेच तुझं कवच आहेत. संकटं येणार, पण स्वामींवर विश्वास ठेव आणि शांत राहा. त्यांचा आशीर्वाद तुला नक्की तारेल. कासवाचं बोलणं भक्ताच्या मनाला भिडलं. त्याने कासवाला नमस्कार केला आणि तिथून परतला. त्या दिवसापासून भक्ताने कासवाच्या कवचासारखा स्वामी समर्थांच्या कृपेचा आधार घेतला. संकटं आली, अडचणींनी घेरलं, पण त्याचा विश्वास डळमळला नाही. त्याच्या भक्तीने आणि श्रद्धेने स्वामी समर्थांचा आशीर्वाद त्याला मिळाला आणि हळूहळू त्याच्या आयुष्यातील अडचणी दूर होऊ लागल्या. कर्जदारांचे तगादे थांबले, आर्थिक परिस्थिती सुधारली आणि कुटुंबात सुख शांती नांदू लागली. स्वामी समर्थांच्या कृपेने भक्ताच्या आयुष्यातील अंधकार दूर झाला. त्याच्या मनात असलेल्या शंका नाहीशा झाल्या आणि त्याच्या श्रद्धेचा विजय झाला. तात्पर्य, ही कथा आपल्याला शिकवते की संकटं कितीही मोठी असली तरी विश्वास, श्रद्धा आणि धैर्याने त्या संकटांचा सामना करावा. स्वामी समर्थ हेच आपलं कवच आहेत. त्यांच्या आश्रयाने आणि आशीर्वादाने आपण कोणत्याही संकटावर मात करू शकतो. संकटांच्या काळात आपली श्रद्धा कमी होऊ न देता स्वामींच्या चरणी मनोभावे प्रार्थना केली तर ते नक्कीच रक्षण करतात.